ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकांच्या जीवनाला न्याय देण्याची काँग्रेसची न्यायाची गॅरंटी - गणेश हुक्केरी. अंकली येथे प्रियांका जारकिहोळी यांच्या प्रचारार्थ काँग्रेसची सभा. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाची सत्ता आल्यानंतर काँग्रेस देशातील जनतेसाठी पाच गॅरंटी लागू करून जनतेच्या जीवनाला न्याय मिळवून देण्याची हमी दिली जाईल, असे आमदार गणेश हुक्केरी यांनी सांगितलं. तालुक्यातील अंकली येथे चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार प्रियांका जारकिहोळी यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, काँग्रेस पक्षाने राज्यातील जनतेला पाच गॅरंटी योजना लागू केल्याने सर्वसामान्य लोकांना सोयीचं झालं आहे. आता केंद्रात काँग्रेस पक्ष आल्यास आणखीन पाच गॅरंटी अंमलबजावणी राबवली आहे. यात गरीब कुटुंबातील महिलांना दरवर्षी एक लाख रुपये थेट बँक खात्यावर जमा केले जाईल. तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी लाखो नोकऱ्या निर्माण केल्या जातील आणि सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केलं जाईल. देशातील लोकशाही टिकवण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी काँग्रेस पक्षाला साथ द्या आणि प्रियांका जारकिहोळी यांना संसदेत पाठवा, असं आवाहन केलं. यावेळी उमेदवार प्रियांका जारकिहोळी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.